नमस्कार मित्रांनो, जय श्रीकृष्णा. powerful tips या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर सकाळचा प्रसन्न वेळ असतो. मंद सूर्यप्रकाश खिडकीतून आत डोकावत असतो. घरात शांतता असते आणि त्या शांततेला भेदणारा एकच आवाज ऐकू येतो, शुभम करोती कल्याण. देवपूजेचा फुलांचा सुवास, उगवत्या सूर्याची कोवळी किरण आणि त्या काळजाच्या कापाऱ्यात खोलवर पोहोचणारा मंत्रोच्चार. सगळं वातावरण पवित्र होतं. देवपूजा प्रत्येकजण करतो, कोणी सकाळी कोणी संध्याकाळी. फुलं वाहतात, दिवा लावतात, घंटा वाजते, आरती होते, नमस्कार होतो आणि मग सगळ्यांचं लक्ष दुसऱ्या कामांमध्ये वळतं. पण हे लक्षात ठेवा, पूजा इथे संपलेली नसते. खरी सुरुवात तर त्यानंतरच होते. होय, देवपूजे देवपूजेचा सर्वात प्रभावशाली भाग, सर्वात पुण्यदायक क्रिया ही पूजा झाल्यावर केली जाणारी एक गोष्ट आहे, जी आज आपण फार कमी लोक करतात किंवा फार थोड्यांना तीच माहिती असतं आणि हेच आपल्या आयुष्यातील मोठं नुकसान ठरतं. तर पुढील माहिती पाहण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सतत आनंदी व निरोगी राहावे हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर मग चला पाहूया आता पुढील माहिती. ही माहिती तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुम्हाला समजून जाईल देवपूजा नंतर आपण नेमके काय केले पाहिजे ज्याचे फळ आपल्याला चांगले भेटेल. हा एक गूढ विधी आहे. काय आहे याचा गूढ विधी? तर चला मग पाहूया. हे कार्य कोणते आहे याचा उलगडा आपण लगेच करणार नाही, कारण हे कार्य साधं नाही. ते एक दिव्य रहस्य आहे जे पुराणांमध्ये, शास्त्रांमध्ये खोलवर लपलेलं आहे. शेकडो ऋषीमुनी, साधक, योनी, योगी आणि संतांनी या कार्याला आपल्या जीवनाचं केंद्रबिंदू बनवलं. ते करताना त्यांना अद्भुत अनुभव आले. अशा अनुभूती ज्या धन, ऐश्वर, मानसिक शांती आणि आत्मिक उन्नती सगळं काही तुमच्याकडे ओढून घेतात. तुम्ही ही अनुभूती घेत असता घेऊ शकता, पण त्यासाठी हे पूर्ण वाचा, कारण प्रत्येक वाक्य एक रहस्य उघडं करणारं आहे. प्राचीन काळातील एक गोष्ट आहे. एका जंगलात एक ऋषी राहत होता. अत्यंत साधा जीवनशैली. सकाळी लवकर उठून स्नान, संध्याकाळी आणि त्यानंतर पूजा. रोजची पूजा एकदम शिस्तीत आणि मंत्रोच्चारासह. पण पूजा संपल्यावर तो एक वेगळीच क्रिया करायचा. ही क्रिया पाहून एक तरुण नेहमी अचंबित व्हायचा. शेवटी एक दिवस त्याने विचारलं, गुरुदेव, तुम्ही रोज पूजेच्या शेवटी ही विशेष कृती का करता?
तेव्हा ऋषी शांत हसले आणि म्हणाले, बाळा, हीच ती कृती आहे जी मला यज्ञांच्या परीक्षमापेक्षा जास्त पुण्य देते. ही कृतीच आहे जी केल्याने देव स्वतः प्रसन्न होतो आणि माझ्या आयुष्यात काहीही त्रास, कमी किंवा दुःख राहत नाही. ते तरुण जिज्ञासेने त्या कृतीकडे पाहू लागला. तेव्हापासून अनेकांनी त्या कृतीचे अनुसरण केले. या एका कृतीने रानात राहणाऱ्या ऋषीपासून ते महालात राहणाऱ्या राजांपर्यंत सर्वांना अपार पुण्य, समाधान आणि धैर्य दिलं. ती कृती आहे देवपूजेनंतर दान करणे. तर पण थांबा, हे दान म्हणजे काय? कोणाला करायचं? काय घ्या काय द्यायचं? केव्हा आणि कुठे? हे सगळं अजून उलगडलं नाही. कारण दान सुद्धा फक्त नावापुरतं नाही, यामध्ये अनेक प्रकार, शास्त्रीय नियम आणि विशेष काळ असतो, जे आज फारच थोड्यांना माहिती आहे. आता आपण हे दान कसं आणि का करावं, कोणत्या रूपात आणि कोणाला द्यावं, हे एका मागोमाग एक उलगडत जाऊया. तर दान म्हणजे फक्त वस्तू देणे नाही, तर त्यामागे दडलेले दिव्य विज्ञान, विशेष वेळ आणि योग्य पात्रता काय आहे हे सगळं जाणून घेतल्यावर तुम्ही देवपूजा झाल्यावर केले जाणारे हे ते एक कार्य अधिक प्रभावी पद्धतीने करू शकाल. दान एक अलौकिक विज्ञान. दान शब्द जरी लहान वाटला तरी त्याचा परिणाम फार मोठा असतो. शास्त्रामध्ये दानाचे इतके प्रकार सांगितले आहेत की प्रत्येक दान विशेष कर्म म्हणून मानले जाते. केवळ देणं म्हणजे दान नाही. योग्य वस्तू योग्य वेळी, योग्य भावनेनं आणि योग्य व्यक्तीला दिलं गेलं तरच ते शुद्ध दान मानलं जातं. आणि अशा दानामध्ये असतो एक अदृश्य शक्तीचा संचय, जो तुम्हाला संकटात वाचवतो, तुमचं पुण्य वाढवतो आणि जीवनात अपूर्व यश व समाधान देतो. काही उदाहरणं जी आपल्याला विचार करायला भाग पाडतात. एकदा भगवान शंकर पार्वती मातेच्या प्रश्नांना उत्तर देताना म्हणाले की, देवी, जेव्हा एखादा भक्त सकाळी मला मनोभावे पूजा करून एखाद्या गरजूला अन्न, वस्त्र किंवा ज्ञानाचं ज्ञान करत दान करतो, तेव्हा त्याच्या देवपूजेला मी स्वतः स्वीकृती देतो. हे शब्दच पुरेसे आहेत हे समजून घेण्यासाठी की पूजा म्हणजे देवाला साद घालणे आहे, पण दान म्हणजे त्या साधेला उत्तर देण्याची तयारी. कोणतं दान केल्यावर सर्व पाप नष्ट होतात? तुम्हाला प्रश्न पडला असेल तर शास्त्रामध्ये सांगितलं आहे की अन्नदान पर दान विद्या विद्यादान ततपरम.
याचा अर्थ असा आहे की अन्नदान हे सर्वोत्तम दान आहे, पण त्याहून श्रेष्ठ आहे विद्यादान. अन्न हे शरीराचं पोषण करतं, पण विद्या ही आत्म्याचं तेज जागृत करतं. म्हणूनच देवपूजेच्या शेवटी जर एखाद्या गरजू माणसाला अन्न दिलं, एखाद्या गरीब विद्यार्थ्याला वही पेन किंवा शिक्षणासाठी मदत केली, तर त्या एकाच कृतीनं तुमच्या सं संपूर्ण देवपूजेला देव स्वर्गाहून स्वर्गातून पाहतो आणि म्हणतो, हा माझा खरा भक्त आहे. दान कधी करावं? वेळेचं विशेष महत्त्व काय आहे? तर शास्त्रानुसार देवपूजेनंतर लगेच केलेलं दान, सकाळच्या ब्रह्ममुहूर्तात केलेलं असल्यास त्याचं फळ अधिक असतं. सकाळच्या पाच ते सात या वेळेत केलेलं अन्नदान, वस्त्रदान, गोदान, तूपदान, दीपदान हे तुमचं आयुष्य बदलू शकतं. विशेषतः एकादशी, अमावस्या, पौर्णिमा, श्रावण सोमवार, गुरुवार यांसारख्या विशेष दिवशी केलं केलेलं दान कोटी यज्ञा इतकं पुण्य देतं, असं स्कंदपुराणात सांगितलं आहे. कोणाला दान केल्याने पुण्य थेट देवाकडे पोहोचतं? सर्वात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे. तर कोणाला दान करावं? शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की गाईला, ब्राह्मण जे स्वाध्याय करणारे सत्वशील असतात, नंतर गुरुजी, विद्यार्थी, अनाथ बालक, आजारी व वृद्ध लोक, तपस्वी साधू या सर्वांना दान केल्यावर ते दान थेट देवाच्या चरणी पोहोचतं असे म्हटले जाते. हे दान फक्त वस्त्र, अन्न किंवा पैसा नाही. कधीकधी एक शुद्ध आशीर्वाद, एक वेगळं वेळेचं जेवण, एक चांगला शब्द किंवा एखाद्याला अडचणीतून बाहेर काढणारी मदत हे देखील दानच असतं. एक सत्य घटना आहे जेव्हा दानाने आयुष्य वाचवलं. मध्य प्रदेशमध्ये एक वृद्ध साधू मंदिराबाहेर बसायचा. त्याच्याकडे कुणी फारसं लक्ष द्यायचं नाही. पण एका तरुणाने दररोज देवपूजेनंतर त्याला अन्न द्यायला सुरुवात केली. काही महिन्यांनी त्या तरुणावर एक गंभीर अपघात ओढवला. डॉक्टर म्हणाले, याचं वाचणं शक्य नाही. पण त्या रात्री I C यूमध्ये झोपलेल्या त्या तरुणाच्या वडिलांना एक प्रश्न पडला. त्याच तोच साधू म्हणत होता, माझ्यासाठी केलेलं अन्नदान याला मृत्यूपासून वाचवेल. दुसऱ्या दिवशी चमत्कार झाला. तो तरुण हळूहळू बरा होऊ लागला. हे खरं उदाहरण दर्शवत दर्शवतं की दानाचं पुण्य नेहमी तुमच्या मागे असतं. संकटात ते ढाल बनून उभं राहतं तुमच्या पाठीमागे.
तर या व्हिडिओमधील माहिती तुम्हा सगळ्यांना उपयुक्त वाटली असेल तर, तुम्हाला याचा फायदा झाला असेल तर अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तसेच ही माहिती तुम्ही संपूर्ण ऐकून घेतल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. जय श्रीकृष्ण मित्रांनो, जय श्रीकृष्ण.